जय शिवराय मित्रांनो, मी आज जुन्नरमध्ये बादशाह तलावामध्ये आहे. ते काल रात्री हे दोन तीन बछडे इथं रात्री अं, बारा एक वाजता किंवा रात्री ते सोडलेले आहेत. मला कळकळीची विनंती आहे शेतकऱ्यांना की तुम्ही असे हे जन्माला आल्यानंतर तुम्ही सोडताय. या सोडण्याचं मोठ मोठं कारण काय माहिती आहे का? हे नर म्हणून जन्माला आलेलं आहे म्हणून सोडले. तुम्ही हे जर जर कालवड कालवड जन्माला आली असती ना तर तुम्ही सोडली नसती. एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही अशा प्रकारे तुम्ही वासरं सोडू नका. म्हणजे आजच नाही, हे वारंवार घटना घडतायत. या ह्याच आवारामध्ये मागच्या आठवड्यात सुद्धा तीन ते चार हे वासरं किंवा नर तुम्ही या आवारात सोडलेले आहेत आणि हे वारंवार घडत आहे. तुम्ही असं करू नका. एक गोमातेचं एक गोमातेला किंवा पूजा किंवा हा नंदी आहे, नंदीला तुम्ही असं सोडू नका. बस कळकळीची विनंती माझी. आणि हे सोडून सुद्धा इथं काय इथं म्हणजे भुके भुके राहून हे भुके राहून हे मरतात आपाप, नाही का? इथं वाघ आहेत किंवा काय, हे दोन तीन हे इथं मी फिरलो आता, हे मागच्या आठवड्यात जे- जे सोडलेत ते पूर्ण मेले, म्हणजे मरून पडलेले आहेत. तुम्हाला लागलं दाखवतो लागलं तर मी हे असं सोडून आहे ना उपाशी राहून राहून मेलेले आहेत. तुम्हाला चला दाखवतो तुम्हाला, चला मी म्हणजे नाही का हे असं बघा इथे असं सोडलेलं आहे आणि या का हे बघा या असं नाही का, असं माझी कळकळीची विनंती शेतकऱ्यांना, हे शेतकऱ्यांनी सोडलेले आहेत, हे कोणी कोणी व्यापाऱ्यांनी कोणी नाही सोडले. हे शेतकऱ्यांनी बघा हे असं आहे, पूर्णपणे याचा नाश होतो किंवा अशी असं अशी परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना विनंती माझी का प्लीज तुम्ही गौमातेचं रक्षण करा. जय शिवराय, जय श्रीराम.